नमस्कार मित्रांनो, जसं की उद्या दसरा आहे आणि दसऱ्यामुळे आम्हाला जायचं आता मार्केटमध्ये. जे फुलं वगैरे आणतात आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या लागणार आहेत, त्या आम्हाला घेऊन यायच्या आहेत आता मार्केटमधून. आणि इकडे पूर्ण फुल तयारी झालेली आहे. आमची स्वीटूची हेअरस्टाईल बघा यार, कसली हेअरस्टाईल बनवलेली आहे आज तिने.
कशी म्हणा हेअरस्टाईल अशी कशी आहे?
शेंडी.
काय आहे ते?
कसे शेंडी.
शेंडी आहे, नाद करते काय? शेंडी बांधावीच लागती. नमस्कार बघा मित्रांनो, आता इकडं आमची फुल तयारी झालेली आहे. मीनाक्षीचा लुक बघा. आणि ही साडी मित्रांनो तिने जेव्हा जागतिक आदिवासी दिवस होता त्या दिवशी घातली हो- घातली का नव्हती घातलेली वेळ, आणि तिने आज ह्या ब्लॉग मध्ये ती साडी घातलेली आहे.
घातली नव्हती नव्हती.
आणि अशा कलरच्या तुम्ही भरपूर साड्या बघितल्या असतील.
गावाकडल्या असत्या अशा साड्या, गावाकडं गावाकडं.
गावाकडल्या सगळ्यांना ह्या जागतिक आदिवासी दिवस निमित्त भेटल्या होत्या आणि ती साडी आज बाईनी घातलेली आहे.
हम्म.
आणि चला मग आता बघूया, आपण जाऊया, आपल्याला दसऱ्याची शॉपिंग करायची आहे मित्रांनो. आता ते ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत, हार बीर काय असतील ते सर्व घेऊन यायचेत आता. चला मित्रांनो मग.
हॅलो,
हॅलो, रांगोळी दाखव, रांगोळी.
सांगा तुम्ही.
कुठे आहे दाखव.
The rhythms rise, we elevate. Every beat, a new escape. Bodies moving, we break free. In this dance, we find our glee. Move, move, without hesitation. Let the music guide your passion. Set yourself free, feel the sound. In this moment, unity is found. Smiles burst, minds open wide. Every note a new surprise. The rhythms carry us, we let go. In this trance we flow. Move, move, without hesitation. Let the music guide your passion. Set yourself free, feel the sound. In this moment, unity is found.
हम्म
इकडे बघ बाबा.
लिहा.
चिड्या दाखव मीनाक्षी हार. हो ना पुढं. हे बघू शकता मित्रांनो, आत्ताच आम्ही मार्केटमधून फुलं वगैरे आणलेली आहेत आणि एकदम खूप छान अशी फुलं आहेत. बघा मीनाक्षी दाख,
हे बघा किती छान छान फुलं आहे. छान आहे ना? आवडले का नाही तुम्हाला? अजून पण आहे इकडं. हम्म.
हे बघा,
<laughs>
हे बघा.
ये किती छान छान फुलं आहे. पण लय महाग बरं इकडे फुलं. घ्यावा का नाही घ्यावा असा प्रश्न पडतोय.
त्यानंतर बघा इकडं स्वीटूने पण हार काढलेला आहे. कशाला आणलाय तो?
किती छान छान.
गाडीला लावायला. ओके. एवढी फुलं आपण घेऊन आलेलो आहेत मार्केटमधून. आणि बाकीचं जेवढं पण आम्हाला साहित्य लागत होतं तेवढं सगळं.
आणि हे हे किती छान.
स्वीटीची पण फुलं बघून घ्या. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो आपली पूर्ण आपल्याला लागणारी दसऱ्याची जी शॉपिंग होती ती सर्व केलेली आहे. आणि त्यामुळे आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया सर्वांना. आणि आमच्याकडून सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅपी दसरा.
हॅपी दसरा. माझ्याकडून पण हॅपी दसरा सगळ्यांना, सगळ्या फ्रेंडला हॅपी दसरा.